नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. बघा, उद्या काय आहे रे? रविवार. आणखीन काय आहे? बरोबर, काय आहे? आषाढी एकादशी. आणि आषाढी एकादशी एकादशी दिवशी सर्वजण उपवास करतात आणि आपल्या महाराष्ट्राचं जे आराध्य दैवत आहे, ज्याला आपण पंढरपूर असं म्हणतो है ना, विठ्ठल पांडुरंग हरी है ना. आणि अख्खा महाराष्ट्र त्या नावाच्या भजनामध्ये आणि नामस्मरणामध्ये दंग झालेला असतो. तर त्याच्यासाठी ए बोलायचं नाही, लक्ष दे इकडं. आणि आज आपण आपला शनिवार आहे, मग शनिवारचा आपला आनंदी शनिवार हा आपला उपक्रम आहे. आणि या आनंदी शनिवारमध्ये आपण काहीतरी वेगळं, आपल्या मनाला आनंद देणारं काहीतरी वेगळं करत असतो है ना. हा, तर बघा, तर आज आपल्याला काय करायचंय? विठ्ठलाची अं, विठ्ठलाचा चेहरा काढायचा आहे. बघा, तुम्हाला असं जर म्हटलं विठ्ठल काढा, विठ्ठलाची मूर्ती काढा, तर आपल्याला फार अवघड वाटतं तुम्हाला है ना. तर असं काही अवघड वाटण्याचं कारण नाही. बघा काय करायचं, बघा, एक दोन तीन चार पाच, पाच टिपके काढा. ह्याच्यावरी ह्या दोन टिपक्याच्या मधात एक टिपका द्यायचा. पहा, एक दोन तीन चार, एक दोन तीन. तुम्ही पण काढा, एक दोन एक. जा, चला तुम्ही पण काढा, बसून काढा. हा हा, खाली पण एक दोन तीन चार, एक दोन तीन, एक दोन एक. या पद्धतीनं काय करायचंय रे? टिपके काढायचे. काढले का सर्वांनी? आता लक्ष द्या, सर्वांनी टिपके काढले. बघा, काढ झाले का काढून? तुमचं टिपके काढून झालं का? झालं काढून तुमचं?
बघा, ही जी रेष आहे सरळ ओढायची. कोणती? ही रेष सरळ ओढायची. नंतर या चार ओढायच्या, नंतर ह्या तीन ओढायच्या, नंतर ह्या दोन ओढायच्या. बघा, आणि इथं असं करायचं, हे असं करायचं, असं करायचं. पहा, आणि हे दोन बिंदू सोडायचे आणि इथून आपल्याला खाली रेष ओढायची. लक्षात आलं? हे जे समोर समोरचे दोन बिंदू आहेत ते सोडायचे, म्हणजे हे अशी रेष ओढायची इथं आणि हे इथं. बघा, करून बघा. झालं. आणि हे असं घ्यायचं याला. बघा, या दोन बिंदूला जोडून असं करायचं. बघा, झालं. आता किती सोपं आहे बघा. चला काढून बघा, काढून. आणि याच्या इथं काय आहेत रे हे? विठ्ठलाच्या कानामध्ये काय आहेत तसे? माशाचे कुंडल आहेत, बरोबर आहे. हम्म बघा काय झालं, काय झाले तयार? विठ्ठलाचा चेहरा दिसतोय का सर्वांना?
ह्याच्यामध्ये आपण वेगवेगळ्या रंगानं रंगू पण शकता. तुम्ही इथं कलर देऊ शकता. इथं कोणता कलर द्यायचा रे? केशरी. आणि मधात बुक्का काळा, आणि इथं काळा, इथं काळा, इथं वेगवेगळा देऊ शकता. पण हे पूर्ण चेहऱ्याचा काळा कलर आपण देऊ शकतो. तुम्हाला छान अशा पद्धतीनं आता इकडं आपण याचं शरीर पण आपल्याला असं काढता येतं. म्हणजे बघा किती सोपं केलं का नाही. करकटेवर ठेवूनिया. विठ्ठल विठ्ठल हे ना, झालं का? जमले का? हा हा, इकडे लक्ष द्या. आवडलं का सर्वांना? चला छान असं काढा. आणि तुम्ही आषाढी एकादशीचं हे तुम्ही ग्रीटिंग सुद्धा बनवू शकता आणि दुसऱ्याला तुम्ही भेट म्हणून सुद्धा छान देऊ शकता. काहीतरी अवघड आहे का? काहीच अवघड नाही. आवडलं सर्वांना? काय वाजवा.